नांदेडमधील लोहा तालुक्यातील वडेपुरी येथील रत्नेश्वरी गडावर आजपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे. गेल्या मागील कित्येक वर्षांपासून या गडावर नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे. या नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र आदी राज्यातून येत असतात आणि येणाऱ्या भक्तांसाठी मंदिराच्या माध्यमातून सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असतात. या ट्रस्टचे अध्यक्ष आणि सचिव यांनी नवरात्र महोत्सवाबद्दल दिलेली अधिकची माहिती आपण पाहूया.
बोलत बोलत बर.
सर, आज रत्नेश्वरी गडावर आजपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे.
हो.
त्याबद्दल आपण आज सचिव म्हणून काय करते?
माझा परिचय करून देतो अगोदर. मी साहेबराव झांबरे, सचिव, रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट, वडेपुरी. आज रत्नेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे आजपासून ते 2 तारखेपर्यंत, 2/10/25 पर्यंत. आज दुपारी रत्नेश्वरी देवीची घटस्थापना झाली आणि तेव्हापासून आमच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी भक्तांसाठी येणाऱ्या विविध असे उपक्रम राबवत आहोत. त्या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन, गोंधळ असे कार्यक्रमातून जनजागरण करत असतो. त्याचनंतर आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाची आम्ही इथं व्यवस्था केलेली आहे. तसेच येणाऱ्या भक्तांना काही त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही इथं मेडिकलची सुद्धा सोय केलेली आहे. आरोग्य खात्याकडून त्यांचं हे आहे. पुन्हा नवीन उपक्रम म्हणजे रक्तपेढी. नांदेडहून 3-4 रक्तपेढी इथं येतात आणि लोक स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करत असतात. हे एक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो.
भक्तमंडळी पूर्ण येते दर्शनासाठी.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून पूर्ण लातूर जिल्हा, उस्मानाबाद असे मराठवाड्यातले बहुतांशी जिल्ह्यातले लोक या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि काही अंशी आपल्या आंध्र प्रदेश आणि भोवतालच्या कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी काही भक्त येत असतात.
Digambar Telange, star Maharashtra news, Nanded.